नमस्कार मित्रांनो, आज आपण जात आहोत कुलस्वामिनी म्हाळसा देवीच्या दर्शनासाठी. तर चला माझ्यासोबत, मी आहे आपला host Bapu the traveller. Mahalsa Devi Mandir व वरखेडे बॅरेज प्रकल्प इथे येण्यासाठी आपल्याला चाळीसगावहून सोळा किलोमीटर दूर व मालेगावहून चाळीस किलोमीटर दूर टाकळी या गावी यावं लागतं, ज्याला शिरसगाव टाकळी असेही म्हणतात. शिरसगाव टाकळीला आपल्याला ही कमान दिसते, या कमानीतून आपल्याला पुढे जावं लागतं. शिरसगाव टाकळीहून पुढे आल्यावर आपल्याला पिंपळवाड म्हाळसा हे गाव लागतं. इथून हा रस्ता जातो वरखेडे लोंढे बॅरेज प्रकल्पाला आणि हा रस्ता जातो म्हाळसा देवी मंदिराला. आता आपल्याला जायचं आहे म्हाळसा देवी मंदिराला, म्हणून आपण या रस्त्याने पुढे जाणार आहोत. म्हाळसा देवी मंदिर जाताना लागणारा हा परिसर किती सुंदर आणि निसर्गरम्य आहे ते बघा. आणि तिकडे म्हाळसा देवीचं मंदिर आहे, आपल्याला तिकडे जायचं आहे. आणि ही आहे मंदिराजवळची कमान. समोर म्हाळसा देवीचं मंदिर आहे. आता आपण मंदिराच्या सभामंडपात प्रवेश करत आहोत. इथेही नंदीची मूर्ती आहे. Okay okay. आता आपण मंदिराच्या गर्भगृहामध्ये प्रवेश करत आहोत. ही आहे कुलस्वामिनी म्हाळसा देवीची मूर्ती.
कुलस्वामिनी म्हाळसा देवी.
मूर्ती खूप प्राचीन व सुंदर आहे. या मंदिराच्या बाजूला गिरणा नदीकडे जाण्याचा रस्ता आहे. आता आपण तिकडे जात आहोत. आता आपण गिरणा नदीकडे जात आहोत. ती समोर गिरणा नदी आहे. या नदीला आज पूर आलेला आहे. तुम्हाला आता मी गिरणा नदी दाखवतो. हे बघा, या नदीला पूर आलेला आहे आज.
गिरण्या डॅमहून पाणी पण सोडलंय आणि तीन चार दिवसापासून खूप पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे या नदीला पूर आलेला आहे. ही नदी गिरण्या डॅमहून इकडे येते. इकडे पुढे पिलखोडे आणि इकडे वरखेडे लोंढे बॅरेज प्रकल्प आहे आणि इकडे ही उंबरखेड मार्गे पुढे जाते. आता आपण जात आहोत वरखेडे लोंढे बॅरेज प्रकल्पाकडे आणि हा रस्ता आहे इकडे. आता आपण इकडे जात आहोत. ही जी कमान तुम्हाला दिसते त्याच्या तिकडे तो प्रकल्प आहे. आता आपण तिकडे जात आहोत. हा आहे वरखेडा लोंढे बॅरेज प्रकल्प. हे गेट आहे, या गेटहून आपल्याला तिकडे जायचं आहे. या डॅमच्या दोघं साईडला एक लोखंडाची जाळी बसवली आहे. ही दुसरी साईड जिकडनं पाणी बाहेर निघतंय. तुम्हाला इथे दोघं बाजूला हे रूळ दिसत आहेत. हे रूळ, या रुळाचा उपयोग या मशीनला आणण्यासाठी होतो आणि ही जी मशीन आहे या मशीनच्या सहाय्याने या धरणाचे गेट उघडले जातात. आता आपण नदी पात्राकडे जात आहोत. या पायऱ्यांच्या द्वारे आपण खाली उतरतो. हे बघा या धरणाचे दरवाजे. हा प्रकल्प समोरून बघा असा दिसतो. ते मशीन आहे गेट उघडण्याचं आणि हे समोर तेरा दरवाजे आहेत एकूण. त्याच्यापैकी तीन दरवाजे उघडलेत. हे बघा पाणी किती जोरात आणि किती जबरदस्त वाहत आहे. आवाज बघा या पाण्याचा. तिथे बघा ते पाणी. आता आपण आलो आहोत वरखेडे लोंढे बॅरेज प्रकल्पाच्या एक्झॅक्ट समोर. समोर ते तीन दरवाजे उघडलेत, एक, दोन आणि तीन. समोरून या धरणाचा नजारा असा दिसतो. या धरणाला एकूण तेरा गेट आहेत. इथे या धरणाची माहिती दिलेली आहे.